मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री जाईचा मारुती मंदिर ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री पोपटराव जेजूरकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. श्री पोपटराव जेजूरकर यांच्या यावर्षीच्या वाढदिवसाचे वैशिष्ट्य वेगळे होते. गुरुशिष्य जयंती अर्थात जयज्योती महोत्सवाच्या अध्यक्षपदी पोपटराव जेजूरकर यांची निवड झाल्यामुळे दुग्ध शर्करा योग म्हणून त्यांच्या मित्रपरिवाराने हा वाढदिवस साजरा केला. श्री पोपटराव जेजूरकर यांना श्री प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, त्याचप्रमाणे गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट वसुधा कराड, उपाध्यक्षा हेमलता कांडेकर, रवींद्र देवरे, शिवाजी काळे, तुषार भदुरे, जुनेद शेख, अशोक मंडलिक, इंजिनियर प्रवीण नागरे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, संदीप भांबरे, भागवत देवरे, गोकुळ कटारे, गोकुळ महाले यांनी शुभेच्छा दिल्या. श्री पोपटराव जेजूरकर यांना खानदेश फाउंडेशनचे संस्थापक श्री मच्छिंद्र माळी, भारत जाधव, अनिल माळी, अश्विन महाजन आणि मित्रपरिवारातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. श्री पोपटराव जेजूरकर यांना प्रभाकर कदम, दिलीप निमसे आणि जाईचा मारुती ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. जाईचा मारुती मंदिर ग्रुपतर्फे गुरुशिष्य जयंती जय ज्योती महोत्सवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. श्री प्रकाश महाजन व मच्छिंद्र माळी, दिनकर कांडेकर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट वसुधा कराड, हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, रवी देवरे, प्रकाश महाजन, तुषार भंदुरे, शिवाजी काळे, मच्छिंद्र माळी, सुरेश भाबड, क्रांती पालवे, जीवन रायते, विकास सोनवणे, दीपक गांगुर्डे, भागवत देवरे, गोकुळ कटारे, संदीप भांबरे, दिलीप निमसे, दिलीप पवार, राकेश पवार आणि जायचा मारुती मंदिर ग्रुपचे सदस्य व महिला डॉक्टर वृषाली सोनवणे, सौ रोहिणी देवरे, अलका गायकवाड, मीना देवकर, संजीवनी जाधव, आशा बंदोरे उपस्थित होते.
जयंती साजरी करण्याचा हा जो गेल्या 3, 4, 5 वर्षापासून प्रघात सुरू झालेला आहे, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.
नाहीतर महापुरुषांना त्यांच्या त्यांच्या जातीत बंदिस्त करून त्यांची इमेज लहान करण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होत होता. तर महापुरुष हे कुठल्याही जातीचे नाहीत, तर ते सर्व समाजाचे आहेत, हा संदेश देण्याचं काम या उत्सव समितीद्वारे आणि या कार्यक्रमांद्वारे होत आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष जेजुरकर सर यांच्या वाढदिवसामध्ये देखील सामील होण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल पण आभार.
जे परममित्र पोपट नाना जेजूरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं व आरोग्यमय जावं असं मी माझ्या महाजन परिवारातर्फे, त्याचप्रमाणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, महात्मा फुले बहुउद्देशीय मंडळातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. पोपट नानाबद्दल सांगायचं म्हटलं तर तुम्ही सगळे इथे उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना चांगली कल्पना आहे की पोपटराव जेजूरकर हे आपलं सामाजिक काम गेल्या 7-8 वर्षापासून जाईच्या मारुती मित्रमंडळाद्वारे सतत करत आहेत आणि त्याचं भव्य दिव्य असं हे जाईचा मारुती मंदिर मीही या राधाकृष्ण नगरमध्ये जवळजवळ 99ला आम्ही इथे एक बांधकाम व्यवसाय चालू केला होता. त्यावेळेस राधाकृष्ण नगरही अस्तित्वात नव्हतं. तर पहिली साईड चालू केली तर मला वाटतं फक्त आमची आणि कुमावतन यांची साईड चालू होती. 99ची गोष्ट सांगेल. हे राधाकृष्ण नगर नावही या एरियाला आम्हाला देण्याचा योग आला होता. आज जे एवढं मोठं भव्य दिव्य झालं तुमच्या नागरिकांच्या सहकार्याने आणि पोपट नाना जेजूरकर यांच्या सहकार्याने, त्यांनी सिंहाचा वाटा उचलून सगळ्या परिसरात त्यांच्या सगळ्या कमिटीने ही मेहनत घेऊन, एकट्या कोणाकडनंही सामाजिक किंवा धार्मिक काम होत नसतं, राजकारण सुद्धा एकट्याकडनं होत नसतं.
आमचं जे मंडळ आहे याविषयी जर तुम्हाला सांगायचं ना, तर हे जर एवढं भव्यदिव्य मंडळ दिसतं, मंदिर दिसतं, तर याच्या मागं असं समजा का फार लहान लहान मुलापासून तर वयस्कर लोकांपर्यंत या खूप मोठं श्रेय सगळ्यांचं, फार महिलासुद्धा याच्यामध्ये. म्हणजे मला चांगलं आठवतं का 2000मध्येच जे मंदिर उभं करायचं आम्ही ठरवलं, तर अक्षरशः अशी परिस्थिती, मी महिंद्रामध्ये कामाला होतो, पण मला पगार किती होता? 2200 रुपये. म्हणजे एक स्वप्न सगळ्यांनी रंगलं, तर अक्षरशः सगळ्यांनी गाड्यांमध्ये तिकडून त्या ओवाळामधून वळवून घेऊन यायची. विधिवत जे दिसतंय हे सगळं या लोकांचं सगळं श्रेय आहे. आणि एका जीवानी सगळं काम करतात. मी जरी अध्यक्ष असलो पण एकटा मी काही करू शकत नाही. हे सगळे मला सहकार्य करतात. आमचे बाबड काका आहे, निमशे काका आहे, बाविस्कर आहेत, लोंढे साहेब आहे. त्यामुळं आज यांनी एक कायमच बोलतो मी असं यांच्यासमोर, पण आज हे मागच्या उजळणी याच्याकरता केली तर त्यांना बी त्या जुन्या आठवणी आठवत असेल का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यांच्या सहकार्यामुळे एवढं मोठं झालं. आणि माझा आज वाढदिवस आणि इकडं अध्यक्ष झालो, तर <laughs> या दोन्ही गोष्टी एकत्र हो. तर सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही सर्व इथं आलात, तुमचा सत्कार एकदम मनापासून केला यांनी, त्याबद्दल यांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही सर्व आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, Bhau.
अरे नाही नाही, तुमचा मान पाहिजे.
महिलांना पहिला आरक्षण आहे. हार्दिक शुभेच्छा. गुड. दोघांचं. हा, इकडे समोर.
खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर कदम, अविनाश पाटील व सहकाऱ्यांतर्फे पोपटराव जेजूरकर यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. श्री पोपटराव जेजूरकर यांना शिवजन्मोत्सव समिती सातपूर, गुरुशिष्य जयंती सातपूर, खानदेश मराठा मंडळ व विविध संस्थांतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी GS Sawale, Ganesh Bolkar, Nitin Balanigal, Hemant Shirsat, Anil Gadakh, Samadhan Deore, Shriram Mandal, Rahul Salunke, Dilip Dimse, Kalu Kale, Prabhakar Kadam, Deepak Gangurde, Dnyaneshwar Nigal, Pundalik Bodke, Gaurav Jadhav, Juned Shaikh, Prakash Mahajan, Machhindra Mali, Anil Mali, Munna Tupe, Bhivanand Kale, Kalu Kale, Hiraman Rokade, Deepak Waghchaure, Yogesh Gangurde आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.